हॅलो फ्रेंड्स, तर मी आज तुम्हाला पावभाजी कशी करायची ह्याची एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा कांदा, शिमला मिर्च परतून घ्यायची गरज नाही. खूप सोपी रेसिपी आहे ही. त्यासाठी मी इथे एका कुकरमध्ये तीन बटाटे घेतलेले आहेत, दोन शिमला मिर्च, दोन टोमॅटो, फ्लॉवर आणि वाटाणा मी थोडासा शिजून घेतलेला आहे आधीच. मी ते एक एक वाटी फ्लॉवर, एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. तसेच मी ते एक बीट घेतलेला आहे. बीटनी छान कलर येतो आपल्या पावभाजीला. तसेच मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत, त्यात थोडे पाणी टाकून आपण ही हे सर्व छान शिजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर एका पॅन एका पॅनमध्ये मी बटर टाकलेलं आहे, तुम्ही तेलही टाकू शकता इथे. ते टाकल्याच्या नंतर मी त्यामध्ये इथे मॅश करून घेते सर्व भाज्या. नंतर आपण त्या मॅश केलेल्या भाज्या आपण बटर टाकलेल्या पॅनमध्ये टाकायच्या आहेत. दोनच चमचे टाकलेले आहेत मी इथे हे. त्यानंतर आपण पावभाजी मसाला, एक चमचा मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकायचे आहे. त्याच्यानंतर आपण त्याला क छा अजून छान कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जास्त तिखट करायचे असेल तर मसाले जास्त टाकू शकता. त्याच्यानंतर आपण दोन मिनिट हे मसाले परतून घ्यायचे आहे. हे मसाले परतताना आपण त्यामध्ये थोडेसे पाणी टाकणार आहे, जेणेकरून त्याला छान असा कलर येईल. अशा प्रकारे त्याला छान कलर आलेला आहे. त्यानंतर मी बाकीच्याही मिक्स केलेल्या भाज्या त्यामध्ये टाकलेल्या आहे, त्या छान आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी अजून एक चमचा त्यामध्ये मीठ टाकलेला आहे. हे आपण पाच मिनिट छान परतून द्यायचे आहे. त्यानंतर मी त्यावरती थोडा लिंबूही पिळलेला आहे. लिंबूने खूप छान चव येते पावभाजीला. अशा प्रकारे आपली पावभाजीची रेसिपी तयार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करून पहा.